चला तर मंडळी, मी आज बनवतीये मस्त असं हलकं फुलकं भरपूर सारे पदर सुटलं फ्लेकी मटार पॅटीस. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. त्याकरिता फक्त 1 कप मैदा घ्यायचा, ज्याचा आपल्याला कणिक भिजवून घ्यायचा आहे. पण हे पॅटीस खूपच छान असं हलकं फुलकं पोकळ आणि खुसखुशीत होण्याकरिता 2 चमचे यामध्ये रवा देखील घालायचा. रवा हा बारीकच वापरायचा आहे. सोबतच घालूयात 3 चमचे साजूक तुपाचं मोहन. तूप हे मी नॉर्मल टेम्परेचरवरच घेतलं होतं. तूप व्यवस्थित संपूर्ण पिठाला चोळून चोळून घेतलं. आता यामध्ये घालूयात पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि सोबतच गरज वाटेल तितकंच थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि याची एकदम छान अशी नॉर्मल घट्टसर कणिक भिजवून घ्यायची. तयार झालं पफ पॅटीसच्या आवरणाचं कणिक साईडला भिजण्याकरिता ठेवून देऊयात. तोपर्यंत लगेच आपण सारणाची तयारी करूयात. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये घालूयात 1.5 कप ताजे वाटाणे आणि चवीनुसार किंवा 5 ते 6 हिरव्या मिरच्या. हे दोनही साहित्य आपल्याला जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लगेचच फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये घालूयात 3 पळी तेल. तेल हलकं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडली गेली, अर्धा चमचा जिरे देखील घालते. जिरे देखील छान असे फुलले गेले आहेत. लगेचच एक मध्यम साईजचा एकदम बारीक चिरलेला कांदा घातला. आता हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला गेलाय. लगेचच यामध्ये घालूयात अद्रक आणि लसूण यांची पेस्ट, साधारणतः 1 चमचा. याचसोबत घालूयात 2 चमचे जाडसर ठेचून घेतलेले धणे आणि बडीशोप. यामुळे पॅटीसला टेस्ट जास्त छान येते, त्यामुळे आवर्जून घाला. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर. आता संपूर्ण मसाले पुन्हा एकदा खमंग परतवून घ्यायचे आहेत, कारण संपूर्ण मसाले कच्चेच आहेत. लगेचच हे मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण देखील घालायचे, म्हणजेच वाटाणा आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट. सुरुवातीला हे आपण छान असं एकजीव करून घेऊयात आणि थोडंसं परतवून घेऊयात. आणि आता वाटाणे मौसूद शिजेपर्यंत किंवा मग यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत पुन्हा एकदा संपूर्ण मिश्रण अगदी हलकीशी वाफ देऊन शिजवून घ्यायचंय. तर बघा, काही वेळातच आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं हलकसं परतलं गेलंय. लगेच यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घालूयात. यामुळे पफ पॅटीसच्या सारणाला टेस्ट आणखी जास्त छान येते. सोबतच चवीनुसार मीठही घालायचंय. आपलं हे सारण खूपच कोरडं वाटतंय, याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. त्यामुळे आपलं हे सारण करपू नये म्हणून मी फक्त याला थोडासा पाण्याचा शिपका देऊन घेतलाय, जेणेकरून यामध्ये वाफ तयार होईल आणि या वाफेवरच आपलं सारण छान असं शिजेल. म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यावर झाकण ठेवते आणि एकदम कमी गॅसवर वाफ काढून घेते. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघूयात. आपलं या ठिकाणी स्टफिंग पूर्णतः तयार झालेलं आहे. सर्वांत शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बघा किती छान असं मोकळं सुटसुटीत हे स्टफिंग तयार झालंय. आता आपण हे थंड करून घेऊयात.
एवढ्या वेळामध्ये आपलं कणिक म्हणजेच पीठही व्यवस्थित असं भिजलं गेलंय. लगेच आपण पॅटीस बनवायला घेऊयात. त्याकरिता हे कणिक मी थोडंसं पुन्हा एकदा मळून घेतेय, जेणेकरून हे मौसूद तयार होईल. लगेचच हे थोडंसं लांब आकारामध्ये वळून घ्यायचं, यामुळे ना आपल्याला एकसारखे याचे गोळे तयार करता येतील, जे मी चाकूनेच कट करतीये, त्यामुळे एकसारख्या मापाचे संपूर्ण गोळे कट होतील. साधारणतः छोट्या लिंबाच्या आकारा एवढा मी एक एक गोळा कट करून घेतलाय. लगेच याचं पफ तयार करून घेऊ. त्याकरिता पहिला उंडा थोडासा कोरड्या पिठामध्ये घोळून घेतला. लगेच याची जेवढी शक्य आहे तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. असंच सेम टू सेम उरलेल्याही उंड्यांचं करायचं आहे. आपल्याला 6 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि लाटलेल्या पोळ्या लगेच साईडला ठेवलेल्या ताटामध्ये देखील टाकायच्या. तर बघा अशा पद्धतीने एकदम पातळ आकाराच्या आपल्या 6 पोळ्या तयार झाल्या आहेत. तर लगेचच साटा बनवून घेऊयात. त्यासाठी एका वाटीमध्ये घेऊयात 3 चमचे मैदा. मैद्याऐवजी तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. सोबतच 6 चमचे वितळवलेलं साजूक तूप. तुपाऐवजी डालडा वापरलं तरी देखील चालणार आहे. दोनही जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे, छान असे फेटून घ्यायचे, ज्यामुळे यामध्ये देखील हलकंसं क्रीमी टेक्स्चर येईल. यामुळे आपला साटा अगदी परफेक्टरित्या तयार होईल. साटा तयार झालाय, लगेच साईडला ठेवूयात आणि लाटून घेतलेली एक पोळी घेऊयात. या पोळीवर लगेचच साटा लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. जास्तही प्रमाणात साटा लावायचा नाही किंवा एकदमच कमी प्रमाणातही लावायचा नाही. साधारणतः प्रत्येक पोळीला 0.75 चमचा साटा आला पाहिजे. साटा व्यवस्थित पसरवून लावला, लगेचच थोडंसं यावरून सुका मैदा भुरभुरवला आणि पुन्हा एकदा लाटलेली दुसरी पोळी देखील घातली. यावर पुन्हा एकदा सेम पद्धतीने सेम क्वांटिटीमध्ये साटा ठेवला, साटा व्यवस्थित असा पसरवून लावला, पुन्हा एकदा थोडासा कोरडा मैदा घातलाय. सेम प्रोसेस आपण संपूर्ण पोळ्या संपेपर्यंत करून घेतली. शेवटच्या पोळीला देखील पुन्हा एकदा साटा लावून घेतला, कोरडा मैदा घातलाय. आता याचा आपण एकदम एअर टाईट असा किंवा एकदम प्रेस करून करून रोल बनवून घ्यायचा आहे. यावेळेला फक्त एकच टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे यामध्ये स्पेस राहायला नकोय किंवा अजिबात हवा राहायला नकोय. अगदी छान असा पक्का रोल तयार झाला की पुन्हा एकदा याची छान अशी लांब वळकुटी तयार करून घ्यायची, रोल करून घ्यायचा आणि लगेचच एकसारख्या साईजचे गोळे कट करून घ्यायचे. या झाल्या आपल्या लाट्या. या लाट्यांना बघा किती छान असे भरपूर सारे लेयर्स आले आहेत. एवढेच लेयर्स आपल्या पॅटीसलाही उठायला हवेत, एवढं फ्लेकी पॅटीस बनायला हवं. त्याकरिता ना ही लाटी अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायची. बघा सेम पद्धतीने संपूर्णच लाट्या मी प्रेस करून घेते. भरपूर साऱ्या आपल्या लाट्या या ठिकाणी तयार झाल्या आहे. लगेचच पॅटीस बनवायला घेऊ. त्याकरिता पहिली लाटी मी कोरड्या मैद्यामध्ये घोळून घेतली आणि अगदी हलक्या हाताने ही लाटी लाटून घेतीये. आता हे पॅटीस तुम्ही करंजीच्या साईजचे देखील बनवू शकता किंवा चौकोनी आकाराचे देखील बनवू शकता. हे पूर्णतः तुमच्या आवडीवर डिपेंड करेल. छान अशी पातळ लाटी लाटून घेतली. साधारणतः पुरीच्या साईजची. लगेचच ज्या साईडने कमी लेयर्स दिसत आहेत त्या साईडने आपल्याला हे सारण भरून घ्यायचे. सारण अगदी व्यवस्थितरित्या भरायचे, कडेला जास्त जाऊ द्यायचं नाही, मधोमधच टाकायचं.
एकसारखं गोळा करून घ्यायचं आणि आता या कडेच्या साईड्स आहेत ना त्याला ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं. यामुळे आपलं पॅटीस तेलात गेल्यानंतर सुटणार नाही किंवा यातून सारण बाहेर येणार नाही. मस्तच. तर बघा, सुरुवातीचं पॅटीस मी करंजीच्या आकाराचं बनवून दाखवलंय. ही झाली आपली एकदम साधी आणि सोपी पद्धत. दिसायला आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसावी त्याकरिता एक झाकण घेतलंय आणि त्याच्या मदतीने याच्या ज्या कडा आहेत ना त्या देखील कट करून घेते. कडा कट करताना सारण बाहेर निघणार नाही याची देखील काळजी घ्यायची. मस्त अशी आपली भरपूर सारी पदरची करंजी तयार झाली. सेम पद्धतीने आणखी एक पारी लाटून घेतली. आता याची मी चौकोनी आकाराचं पॅटीस बनवून दाखवते. त्याकरिता या पद्धतीने कडा कट करून घ्यायच्यात. आता पुन्हा एकदा सेम पद्धतीने मधोमध अगदी छान असं सारण भरून घेतलं. कडेच्या साईडने पाणी लावून घ्यायचंय आणि व्यवस्थित असं हे पॅटीस बंद करून घ्यायचं, चिकटवून द्यायचं. आपलं चौकोनी आकाराचं पॅटीसही तयार झालंय. छान दिसण्याकरिता याला काटे चमच्याने अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेते. सेम पद्धतीने उरलेले ही पॅटीस पटापट बनवून घेऊयात. आपले पॅटीस संपूर्ण तयार झाले, लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच गरम व्हायला ठेवलेलं होतं, पण तेल आपल्याला हे पॅटीस तळण्याकरिताचं जास्त गरम करायचं नसतं, अगदी हलकसंच गरम असावं लागतं. त्यामध्ये लगेचच हे पॅटीस सोडायचे. यावेळेला गॅसची फ्लेम देखील कमीच असू द्यात. एका साईडने हलकसं तळल्यासारखं वाटलं की लगेचच दुसऱ्या साईडने हे पॅटीस पलटवून द्यायचे आणि तळून घ्यायचे. बघा किती सारे याला लेअर सुटलेले आहेत. मस्त असा हलकासा बदामी सर रंग आलाय. सेम पद्धतीने संपूर्ण पॅटीस तळून घेतले. खुसखुशीत भरपूर सारं लेअर्स असणारं आपलं मटर पॅटीस तयार झालेलं आहे. आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.